तर नमस्कार मंडळी, चला आपण चाललेलो आहे आज शेतामध्ये बैलाला भारी आणण्यासाठी बैलगाडी घेऊन. पहा, आज फुल बैलगाडी भरून भारी आणायची बैलासाठी, 2 दिवस टेन्शन नाही.
बैलगाडी खाली चाली.
बैलगाडी खाली जाईल इकडं व्हिडिओच्या नादात. तर मंडळी, हे आहेत आपले दोन बैल, बघू शकता. आणि हे आहे आपल्या शेताकडे जाण्याचा रस्ता. तर चला, शेतामध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवतो आपलं शेत, नंतर आपण भारी कापूत आणि बैलगाडीमध्ये टाकूत.
येळ्याचा पाडा करा, येळ्या.
आणि हे आहे मग भाऊ पाठीमागचा, बघू शकता युट्यूबर, याला पण सपोर्ट करा, याच्या चॅनलला पण. चला तर मंडळी, बघू शकता इकडे आपले बैल, दोन्ही पण बैल बांधलेले आहेत आणि बैलगाडी पण इकडे उभी केलेली आहे. हे दुसरा बैल आपला इकडे. तर चला आता इकडे आपलं मागं आपलं शेत आहे, इकडून आपल्याला भारी आणायचे. चला, हे पहा रस्ता, हे पाट, फवाऱ्यासाठी पाणी, एकदम स्वच्छ पाणी. तर मंडळी, आता फायनली शेतात आलो आपण. बघू शकता इकडं आपलं शेत, सोयाबीन प्लस पळाटी म्हणजेच कपाशी. तर चला तुम्हाला दाखवतो, कारण की पाऊस जास्त झाल्यामुळे थोडी कपाशी पिवळी पडत आहे. जास्त पाणी, रोजच पाणी चालू आहे. जवळपास 15 ते 20 दिवस झाले सारखा पाणी चालू आहे रोज. आज थोडा उघडला आहे. मंडळी, आपल्याला वाटामध्ये सापडल्या, बघू शकता इकडे मुंगाच्या शेंगा. तर मुंगाच्या शेंगा खाऊ आता आपण. शेतकऱ्याचे लय आहे, काही सापडते शेतकऱ्याच्या शेतात. हे पहा आपल्या इकडे कपाशी आणि हे आहे सोयाबीन. तर या मंडळी, मुंगाच्या शेंगा खाया. सोयाबीनवर पडली होती मित्रांनो आळी, तर 2-3 वेळेस औषध फवारलं, पण औषध फवारल्याच्या नंतर लगेच पाऊस झाला मित्रांनो, त्याच्यामुळे ते औषध काय उपयोगी पडलं नाही. खूप कष्ट आहे शेतकऱ्याचे आणि खूप महागा महागाचे औषध फवारावं लागतात. तर मीडियावाले दाखवतात की अंबानीच्या पोराच्या लग्नाला एवढे कोटी खर्च लागला, तेवढे कोटी खर्च लागला. इकडे आमच्या शेतकरी राजाचं पण दाखव जा, किती वेळेस फवारा लागते, किती वेळेस काय करावं लागते. अंबानीच्या पोराचा खर्च त्याने रिचार्जमधून काढून घेतला मित्रांनो सगळा. प्रति रिचार्ज मागं 50 रुपये वाढवले. विचार करा मग आता तुम्ही.
इकडं शेतकऱ्याच्या वावरा शेतामध्ये पाणी साचू साचू, हे पहा इकडं पाणी साचतंय पहा. तुम्हाला नदीमध्ये पाणी साचलेलं आहे पहा. हे आमच्या काकाची हळद आहे. पहा मित्रांनो, शेतामध्ये किती पाणी साचले पहा. हे असं पीक येते शेतामध्ये पाणी साचल्यावर. काय करताय आता पहा, इतकं पाणी साचल्यावर कसं होईल शेतकऱ्याचं? तर शेतकरी मंडळी, कसं आहे आपल्या शेतातलं पीक? तर समोरच्या शेतामध्ये आणखीन पुढच्या शेतामध्ये आपण त्याच्यामध्ये लावलेलं आहे सोयाबीन आणि तूर प्लस मिक्स. तर पावसामुळे थोडी परेशानी चालू आहे आता सध्या. तर पाऊस उघडला आहे आज, कमीत कमी 4-5 दिवस जरी उघडला तरी म्हणजे शेतातले बाकीचे सर्व काम करू शकतो आपण, हे का नाही? आता तिकडे बैल बांधलेले आहेत, आपण त्याला एकदा खाया टाकू आणि नंतर लगेच भारे वगैरे कापून गाडीमध्ये पॅक करू, गाडी फुल भरू भाऱ्यानं. दुसरं तर काही सध्या आता काम नाही. चला, काही बघू शकता या शेतामध्ये आपण तूर प्लस सोयाबीन, तर थोडी जास्त वाढली मित्रांनो याच्यावरती सोयाबीन या पट्टीतली बघू शकता, थोडी वाढली पण खूप चांगली आहे. तर मंडळी चला, भारे कापलेले आहेत आणि भारे आता आपण गाडीत टाकत आहे. चला, 5-6 भारे आहेत, गाडीत टाकू. गाडी आपली खूप लांब आहे मित्रांनो. आता भावानं पण एक भारा घेतलेला आहे आणि मी पण एक भारा घेतलेला आहे. आता आपण जाऊ आणि भारा टाकू गाडीत. शेतकऱ्याची काम अशा असतात मंडळी, शेतकऱ्याला घरात बसायला बनत नाही. पहा मित्रांनो व्हिडिओ, आणि इकडे पहा आता असे भार घेऊन चालायला लागतंय या पाण्यातून.
तर मंडळी, आपण दोन भारे बैलगाडीमध्ये आणून टाकलेले आहेत आणि याच्यामध्ये आता थोडं थोडं गवत आपण दोन्ही बैलाला टाकणार आहोत. त्याच्यानंतर आणखीन आपल्याला 3-4 भारे आणायचे आहेत, जे बैलाचं पण पोट भरलं पाहिजे, आहे का नाही. बैलाच्या तोंडावर थोडं गवत पडलं आहे ते आपण काढू आणि दुसऱ्या आपल्या पांढऱ्या बैलाला पण गवत टाकू आणि नंतर बाकीचे भारे आणू आपण. तर चला, बैलाला पण खूप भूक लागली होती, त्याच्या पण पोटाचा विचार करावा लागणार. तर चला मंडळी, आता आणू आपण बाकीचे भारे. कशी हाय हळद, एक नंबर.
तर मंडळी चला आता आपण घेऊया पाय धुवू स्वच्छ पाय. आता आपले भारे वगैरे टाकणे झालेले आहेत गाडीत. आता घेऊया एकदा पाय धुवून. इथं पाणी आहे मस्त स्वच्छ. पाय धुतल्याच्या नंतर लगेच घराकडं. चला आता बैलगाडी झोपूत जाऊ घराकडं. आलेली आहे फुल आणि आता आपण चाललो आहे घराकडं. बघू शकता इकडं मंडळी, पाहू शकता आपली फॉर्च्युनर. पहा फॉर्च्युनर खाली भारे येतं वरून बाजी हाय का कोणाकडे अशी फॉर्च्युनरला टक्कर देणारी, थारला टक्कर देणारी गाडी म्हणजे शेतकऱ्याची बैलगाडी. हे पा इकडं अनुदा हळद निघत आहे. अनुदाच्या हळदीत पाणी पा इकडं पाणी मंडळी.
या म्हणा पाणी पाया म्हणा वावरातलं.
अनुदा तिकडे लिंबाखाली सावली सावली हळद निघाली पा.
शेतकऱ्याची थार बघा कुठूनही जाते, गड्डा पाणी गिनी कुठून पण जाते फॉर्च्युनर.
मंडळी फायनली आता आपण घरी पोहोचलेलो आहे. तर आता चहा पाणी करू. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.